नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Reva ही त्या गुंडाला भेटते आणि तो गुंड निघून गेल्यानंतर रेवाच्या मागून शशिकांत मुकादम येतो आणि रेवाच्या खांद्यावर हात ठेवून म्हणतो की काय Reva. Reva मात्र वळून पाहते तर शशिकांतला बघून तिला तर धक्काच बसतो. Reva घाबरतच विचारते की बाबा तुम्ही इथे कसे? तर शशिकांत म्हणतो की मी बॅटमॅन आहे, कुठे पण जाऊ शकतो. तेव्हा Reva म्हणते की काही काय बाबा? तर शशिकांत रागाने म्हणतो की बाबा नाही, शशिकांत मुकादम, मला कळले की तुझे रंग रूप, तुझ्या ह्या वेशा सगळे काही कळले. तर Reva खूपच घाबरते. त्यामुळे आता मला तू सविस्तर सांग की त्या दिवशी तू काय काय घडवले ते सगळं सांग मला, नाहीतर मी तुझी मान मोडून टाकेल. Reva मात्र खूपच घाबरते आणि घाबरतच म्हणते की मी सर्व सांगते. तेव्हा Reva जे काही सर्व तिने घडून आणले ते सर्व ते शशिकांतला सांगते. तर शशिकांत डोक्याला हात लावतो आणि रेवाला म्हणतो की हे बघ, तुझा सर्व नीचपणा आता करून झालेला आहे, त्यामुळे तू शांत बसायचे, मी जे काही सांगेल तेच ऐकायचे आणि जर तू माझे ऐकले नाही तर मी तुला पोलिसात देईल. तर Reva खूपच घाबरत शशिकांत समोर हात जोडते आणि नाही बाबा, मी खरंच तुम्हाला सॉरी म्हणते म्हणून ती हात जोडते. तर शशिकांत म्हणतो की हे बघ, मी जे सांगतो तेच तू करायचे आणि ऐक, काय करायचे ते शशिकांत तर रेवाला सर्व सांगतो आणि Reva तयार होते. त्यानंतर इकडे rama मस्त वटपौर्णिमेच्या पूजेसाठी तयार होते आणि Akshay ला आवाज देऊन आहो आहो उठा, आज वटपौर्णिमा आहे, म्हणजे उठा असे म्हणत असते. तर Akshay म्हणतो की काय गं तू इतकी तयार होऊन कुठे चालली? तर rama म्हणते की काय हो का वटपौर्णिमा आहे ना. तर Akshay म्हणतो की चल मी सुद्धा येतो. तर rama म्हणते की कशाला? Akshay म्हणतो की मागच्या वर्षी मी पूजा नव्हती केली का आणि तुझ्यासाठी उपवास सुद्धा केला होता, हे विसरलीस का? तेव्हा rama म्हणते की हो मला सगळे आठवते, पण झाले आता, मागच्या वर्षी केले तुम्ही, दरवर्षी उपवास करायची काही गरज नाही. तर शशिकांत मात्र हे सर्व बोलणे चोरून बाहेर दरवाजाच्या बाहेर ऐकत असतो. तेव्हा Akshay रमाला म्हणत असतो की मी जर उपवास नसेल करायचा तर मग तू सुद्धा करायचा नाही. तर rama म्हणते की अहो असे कसे, मला उपवास करावा लागेल, बायकोने नवऱ्यासाठी उपवास करायचा असतो. तेव्हा Akshay म्हणतो की मग नवऱ्याने बायकोसाठी केला तर कुठे बिघडते? तेव्हा rama म्हणते की तुम्ही नाहीच ऐकणार. तर Akshay म्हणतो की नाही ऐकणार, कारण तुझाच नवरा आहे, अगदी तुझ्यासारखा हट्टी. तर rama म्हणते की ठीक आहे करा तुम्ही, पण हे चुकीचेच आहे आणि यावर्षी तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊन उपवास करा. तेव्हा Akshay म्हणतो की हे बघ, मला कित्येक दिवसापासून साबुदाण्याची खिचडी खायची होती, त्यामुळे कर तू माझ्यासाठी खिचडी. तेव्हा Akshay म्हणतो की कर तू आणि मी थोडा वेळ पाच मिनिटं झोपतो. तर rama म्हणते की नाही आता तुम्ही उठा. तर Akshay म्हणतो की अगं ज्याच्यासाठी ही पूजा करते मग त्याला पाच मिनिट तू झोपून नाही देणार का? rama म्हणते की नाही उठा आणि उठा आणि खुश होऊन ती Akshay कडे बघून हसते.
तर शशिकांत हे सर्व ऐकून बाहेर मनात म्हणतो की जरा यांचे जास्तच लाडीगोडीचे सुरू आहेत आणि या गोडीगोडीपणामध्ये मिठाचा फडा पडेल तेव्हा खरी मजा येईल. मग चला शशिकांत मुकादम, आपण अभिषेक नावाचं मिठागर शोधूयात. तर इकडे अभि हा दारू पित असतो. तर शशिकांत तेथे येतो. तर शशिकांत म्हणतो की काय रे अभि, काय चालले तुझे हे सर्व? तर अभि म्हणतो की काका ए चेअर्स. तर शशिकांत पुन्हा रागवतो आणि अभि काय करतोस तू? तर अभि म्हणतो की हो, आता तर माझ्या आयुष्यामध्ये हेच सुरू आहे, बाकी काय आहे माझ्या आयुष्यामध्ये? तर शशिकांत म्हणतो की असे का फालतूगिरी बोलतो तू, इकडे तुझं आयुष्य दारू पिऊन कमी करतो आणि तिकडे rama Akshay वडपूजेला चाललेत स्वतःचं आयुष्य वाढवण्यासाठी. तेव्हा अभि म्हणतो की मला त्यांच्याविषयी काही सांगू नका, त्यांचा माझा कोणताही संबंध नाही. तेव्हा शशिकांत म्हणतो की हे बघ, त्यांच्याशी तुझा संबंध नसेल पण त्यांच्याकडे असणाऱ्या तुझ्या आणि आरतीच्या बाळाचा म्हणजे त्या अर्थाचा तर संबंध आहेच ना, आणि ते अर्थाला वारेवर सोडून वडपूजेला चाललेत. तेव्हा अभि म्हणतो की ठीक आहे काका, मला काही फरक पडत नाही त्याचा आणि मला माहिती आहे की हे सर्व होणारच होते, त्यांचे आयुष्य सुरू झाले, त्यामुळे आता मला त्याचे काही घेणे देणे नाही. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे अभि, तुला कळत नाही, आरती नाही म्हणून तू त्या बाळाकडे बघत नाही, ती गोष्ट वेगळी, परंतु तुझ्यावर मात्र ही वेळ कुणी आणली? त्या रमानेच ना, कारण ती आरती रमामुळे गेली हे तू विसरू नकोस, लक्षात ठेव. मग त्यामुळे तू काहीतरी कर, हा चान्स आहे रमाला नाकर्ती ठरवण्याचा. तेव्हा शशिकांतचे ते बोलणे ऐकून अभि मात्र तरातरा निघून जातो. तर तेवढ्यात सीमा तिथे येते आणि शशिकांतला विचारते की काय हो, हा इतका तरातरा का कुठे निघून गेला? तेव्हा शशिकांत म्हणतो की तुझे लाडका मुलगा आणि लाडकी सून वडपूजेसाठी चालले त्या अर्थाला वाऱ्यावर सोडून, मग तिला कोण पाहणार, आई सांभाळेल का, आईला झेपणार का ते सर्व? तर सीमा म्हणते की हो, मी सुद्धा अशी वेंधळी आहे की माझ्या लक्षातच नाही आलं नाही बघा. तर शशिकांत म्हणतो की हो, तुझ्या तर कधीच लक्षात येत नाही, म्हणूनच तू त्या रमावर डोक्यावर चढून ठेवले. तर सीमा म्हणते की तुम्ही तिचा इतका का रागराग करता? तर शशिकांत म्हणतो की मग काय करू, आरती करू का मी तिची, डोक्यात जाते ती माझ्या. आणि तो बिचारा अभि स्वतःच्या मुलीबरोबर एक क्षण घालवण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्ही लोक त्याला तिच्या आजूबाजूला सुद्धा फिरकून देत नाही. तेव्हा सीमा म्हणते की देतील ना, जेव्हा अभि आरतीच्या दुःखातून बाहेर पडेल तर तेव्हा नक्की देतील. तर शशिकांत म्हणतो की कधी, मुलगी मोठी झाल्यानंतर की माझा बछडा एकतर वाया गेलाच आणि त्या रमाला सुद्धा तो मूर्खासारखी सपोर्ट करते. तेव्हा सीमा म्हणते की प्रश्न तो नाही तर अभिची मानसिक स्थिती बघा. तेव्हा शशिकांत रागाने उठतो आणि एक गप्प बस, काय बोलते मानसिक स्थिती, हेच बोलून बोलून तुम्ही त्याला खचवले. तेव्हा सीमा म्हणते की काय? तर शशिकांत म्हणतो की साधा विश्वास सुद्धा तुम्ही त्याच्यावर ठेवत नाही, सीमा म्हणते की कसा ठेवणार, काल अर्थाला कसे त्याने पळून नेले हे तुम्ही बघितलेच ना. तेव्हा शशिकांत म्हणतो की मग जर एखाद्या मुलीला तिच्या बापाचा स्पर्श मिळत नसेल आणि बापाला ती मुलगी त्याच्या जवळ सुद्धा घेता येत नसेल तर मग तो मनुष्य मनुष्य काय करेल? कुठलीही जबाबदारी तुम्ही त्याच्यावर देत नाही आणि वर त्याला बेजबाबदार म्हणून सुद्धा हिनवता. सीमा म्हणते की काय हो तुम्ही काय बोलता हे सर्व? तर शशिकांत म्हणतो की आरती जर असती तर तिला काय वाटले असते की कोणत्या बापाला मुलीला कडेवर घेण्याची बंदी, शी, हे सर्व कठीण आहे आयुष्यपत, असे बोलून शशिकांत आतमध्ये निघून जातो. त्यानंतर इकडे Akshay हा रमाच्या केसामध्ये गजरा गजरा माळत असतो. rama ही आरशासमोर उभी असते आणि तेवढ्यात अभि दरवाजात येतो. दरवाजा थोडासा वाजवतो आणि आतमध्ये येतो आणि सॉरी सॉरी असे म्हणून मी तुम्हाला डिस्टर्ब केले का असे म्हणतो. तर Akshay म्हणतो की नाही रे, ये ना, मी फक्त रमाच्या केसामध्ये गजरा माळत होतो. तर अभि त्या रूमकडे त्याचे लक्ष जाते. तर अभि लगेच अक्षयला म्हणतो की मला कळले की तुम्ही वडाच्या पूजेसाठी जातात. तेव्हा Akshay म्हणतो की हो, आणि काय रे असे विचारतो. तर अभि म्हणतो की मला कळले की तुम्ही बाहेर जातात म्हणून तोपर्यंत मी बाळाला सांभाळू का? तेव्हा मात्र rama आणि Akshay एकमेकांकडे पाहत असतात. तर अभि लगेच म्हणतो मला माहिती आहे की मी खूप चुका केल्या, पण मला एकदा चान्स द्या, मी परत त्या चुका नाही करणार, मग मी सांभाळू का? तर rama पुढे येते आणि काका सांभाळतो असे म्हटले असे म्हटले तर लगेच अभि म्हणतो की हो ते तर सांभाळू शकतील, पण शेवटी मी सुद्धा बाळाचा बाबा आहे ना, त्यामुळे प्लीज मला एक चान्स द्या आणि मला माझ्या मुलीबरोबर वेळ घालवायचा. आणि तेवढ्यात सीमा आतमध्ये येते. तर तेव्हा अभि अर्थाजवळ येतो आणि तिच्याजवळ बसतो आणि अर्थाला म्हणतो की हे बघ अर्था, तुझा बाबा आलाय. अर्था मात्र रडत असते. तेव्हा सीमा Akshay आणि रमाला म्हणते की मला असे वाटते की अभि जे काही म्हणतो ते बरोबर आहे. तर Akshay म्हणतो की अगं आई, पण आपण कशी परवानगी देणार? तेव्हा सीमा म्हणते की अरे पण त्याची तयारी आहे आणि अभिला म्हणते की अभि तू घेशील ना बाळा व्यवस्थित जबाबदारी? तर अभि म्हणतो की हो मला घ्यायचीच आहे जबाबदारी. Akshay rama मात्र एकमेकांकडे पाहत असतात. तर सीमा म्हणते की Akshay आणि rama बोला ना काहीतरी. तर rama म्हणते की सॉरी आई पण मला जरा. तर सीमा म्हणते की अगं rama तू प्लीज असे करू नको, जसं आपलं अर्थावर प्रेम आहे, आपल्याला तिची काळजी वाटते, तशीच अभिला सुद्धा काळजी आहे ना, तो घेईल व्यवस्थित अर्थाची जबाबदारी. शेवटी तो अर्थाचा बाप आहे आणि त्याचा हा अधिकार आपण बाळासाठी हिसकावून घ्यायला नको. अभिला मात्र तेच लागत असते आणि तेवढ्यात रमाकांत काका आतमध्ये येतात. तर अभि rama आणि अक्षयला म्हणतो की प्लीज मला एक चान्स द्या की मला बाळाची सुद्धा काळजी घ्यायची. एक काम करा, तुम्ही वटपौर्णिमेच्या पूजेला जाऊन या, मग बघा की मी कशी काळजी घेतो अर्थाची, ते एक चान्स तर द्या, मी काही चुका वगैरे नाही करणार. तेव्हा Akshay म्हणतो की तू परत दारू वगैरे. तर अभि म्हणतो की नाही अरे मी सोडली दारू, दारू वगैरे काही नाही. तेव्हा सीमा म्हणते की अरे तू म्हणतो मग प्लीज माझ्यासाठी आपण त्याला एक चान्स देऊयात. तेव्हा काका सुद्धा म्हणतात की हो Akshay तुम्ही आज वटपौर्णिमेसाठी जा आज बाळाची काळजी बाबा आणि तिचे आजोबा मिळून घेतील. आणि हो की नाही अभि? तर अभि मुद्दाम खुश होऊन हसतो. तेव्हा सीमा म्हणते की शाब्बास, आणि रमाला म्हणते की रमे हे बघ, अर्थाचे काय काय करायचे ते प्लीज जरा याला समजावून सांग, थोडीशी तयारी करून दे आणि आपण लगेच निघूयात. rama म्हणते की आई, तर सीमा म्हणते की प्लीज नको, आणि अर्था फक्त तुझ्याकडे येते, तिला फक्त तुझाच लळा लागला, आमच्याकडे कुणाकडे ती पटकन नाही येत, मग असे झाले का तुला ते चालणार का? आमची सुद्धा अर्थाला सवय लागायला नको का? ती मोठी झाल्यानंतर तिला शाळेत जाण्याची वेळ येईल तेव्हा सुद्धा ती तुझाच पदर धरून राहील, मग आपल्यालाही नाही ना चालणार, मग चालणार का नाही ना चालणार? तर rama म्हणते की ठीक आहे आई, मी सांगते सर्व. त्या rama तयार होते तर त्यावर जान्हवी, सीमा आणि rama ह्या पूजेला सर्व सामान घेऊन पूजेचे ताट घेऊन निघतात. तर Akshay तेथे येतो. तर सीमा विचारत असते की rama सर्व काही घेतले ना, दिवा वगैरे सर्व काही व्यवस्थित? तर Akshay म्हणतो की आई तू सुद्धा येणार का पूजेसाठी? आणि सीमा म्हणते की हो, असे का विचारतो? तर वर लगेच Akshay म्हणतो की त्या शशिकांत मुकादमने फक्त तुला दुःख आणि मनस्ताप दिला, बाकी काय, मग त्या माणसासाठी तू कशाला पूजा करते? तर सीमा म्हणते की Akshay हे बघ, या वर्षापासून मी माझ्या कुटुंबाच्या काळजीसाठी पूजा करणार नाही, म्हणजे मला हे पुढचे सात जन्म नवरा म्हणून नक्कीच नको, पण त्यांच्यामुळे मला तू मिळाला, माझा आनंद, माझी मयुरी, अशी सोन्यासारखी मुलं त्यांनी मला दिली, ती मात्र मला हवीत, आणि पुढच्या अनेक जन्म की rama मला सून म्हणून हवी. तर जान्हवीला म्हणायला जाते तर जान्हवी लगेच म्हणते की मी नको का? तेव्हा सीमा म्हणते की अगं ऐक तरी, तेच सांगते मी तुला, तू सुद्धा हवी मला अनेक जन्म. तर जान्हवी खुश होते. तर सीमा म्हणते की असे कोणी म्हटले का, फक्त नवरा बायकोच्या नातं हे जन्मजन्मीचं असतं, इतर नातं सुद्धा जन्मोजन्मीची असतात, हो की नाही? तर Akshay म्हणतो की छान आहे, आणि हे फक्त तुलाच जमू शकते, तू स्वतःची इतकी समजूत कशी काढू शकते, गंमत आहे खरंच. तेव्हा सीमा म्हणते की चला आता निघूया. तर rama म्हणते की थांबा मी जरा आलेच. तर Akshay विचारतो की आता कुठे निघालीस आणि काकाला फोन कर, काका आहे घरी? तेव्हा rama म्हणते की हो, पण मी दुधाची बाटली भरून ठेवली की नाही ते मला आठवत नाही, मी जरा येतेच. म्हणून पूजेचे ताट ती अक्षयच्या हातात देते आणि rama आतमध्ये निघून जाते. तर Akshay म्हणतो की मला असे वाटतं की हिने दुधाची बाटली भरलेली आहे. तेव्हा जान्हवी म्हणते की अरे Akshay, ती rama आहे, तिने नक्कीच दुधाची बाटली भरलेली असणार, परंतु अर्था ठीक आहे की नाही हे बघण्यासाठी ती गेली असेल, मी सांगते तुला ती पक्की आई झाली आता. तेव्हा सीमा हसून म्हणते की अगदी बरोबर. त्यानंतर आतमध्ये अभि हा अर्थाला घेतो आणि काकांना म्हणत असतो की बाबा तुम्हाला असे वाटत असेल की मी अर्थाची जबाबदारी नाही घेतली, तिला जवळ नाही घेतले, पण पण आता मला समजले. तर काका म्हणतात की अरे अभि जाऊन दे, जे झाले ते झाले, आता तर तुला वाटते की अर्थाला घ्यावे, मग यामध्ये सर्व काही आले. तर अभि मुद्दाम खुश होतो. अभि म्हणतो की तुम्ही म्हणाला सुद्धा तसे, कारण आई गेली तेव्हा आद्या आणि माझ्यासाठी तुम्ही होतात, आता आरती केल्यानंतर कोणीच नाही राहिले. तेव्हा काका म्हणतात की अरे वेड्या असं काय करतोस, घरातील सर्व माणसे आहेत ना, घेतो ना आम्ही तिची काळजी. तेव्हा अभि म्हणतो की बाबा मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो करू का? इतक्या दिवसातून तुम्ही मी आणि ही आपण एकत्र वेळ घालवतो. मी हिला दूध पाजतो तोपर्यंत तुम्ही कॉफी बनवून घेऊन या, आपण मस्त गप्पा करूया. तेव्हा काका म्हणतात की नक्कीच. आणि अर्थाला म्हणतात की बाबांना कॉफी हवी म्हणून खुश होऊन ते कॉफी करण्यासाठी किचनमध्ये जातात. आणि तेवढ्यात अभि हा अर्थाला बेडवर ठेवतो आणि दोनच मिनिटात आलो असे बोलून तो बाजूला निघून जातो. आणि तेवढ्यात rama आतमध्ये येते आणि अभिदादा म्हणून शोधू लागते आणि अभिदादा कुठे गेले असतील याचा ती विचार करते. त्यांच्या रूममध्ये असतील का असा विचार करून rama लगेच त्यांच्या रूमकडे येते. तर अभि अर्थाला म्हणत असतो काय काय हवे तुला, चॉकलेट हवे की बिस्किट हवे का आईस्क्रीम हवे? अर्था मात्र रडत असते आणि तुला माहितीच नसेल की तुला नक्की काय हवं ते, बाबा आहे ना म्हणून तो अर्थाला बळजबरीने चॉकलेट खा खायला देतो. आणि तेवढ्यात rama आतमध्ये येते. तर rama म्हणते की काय हो काय करता आणि अजून ती चॉकलेट नाही खात असे अभिला म्हणते. आणि तुम्ही तिला असे का ठेवले? तर rama लगेच तेथील पिलो घेते आणि अर्थाच्या एका साईडने पिलो लावते आणि अर्थाला व्यवस्थित बेडवर ठेवते. आणि अभिला म्हणत असते की ती लहान आहे, अजून चॉकलेट नाही खात, तिला अजून वरणाचे पाणी सुद्धा चालू केलेले नाही, मग ती चॉकलेट कशी खाईल? तेव्हा अभि म्हणतो की हो बरोबर, यू आर राईट. आणि हात जोडून म्हणतो की rama देवी आणि तू इकडे काय करतेस असे विचारतो. तर rama म्हणते की हो, ती दुधाची बॉटल भरली की नाही हे मला आठवत नाही म्हणून लक्षात नाही आले म्हणून बघण्यासाठी आले. तेव्हा अभि म्हणतो की हो भरलेली आहे आणि ती बॉटल दाखवतो, तूच मला दिली होती की कोमट झाल्यानंतर तिला द्या. तर rama थोडीशी हसते आणि मी विसरले असे म्हणते. तेव्हा अभि म्हणतो की हो, स्वतः विसरते आणि दुसऱ्यांना आणि नाही तू माझ्यावर नजर ठेवण्यासाठी आलेली आहे असे म्हणतो. अजून सुद्धा तुझा माझ्यावर विश्वास नाही ना? तर rama म्हणते की नाही हो, तसे काही नाही. अभि म्हणतो की जाऊन दे, नाही नाही मी आता अर्थाबरोबर प्लॅन्स बनवतो. आणि अर्थाकडे बघून म्हणतो की आपण ना भूर जाऊया. तेव्हा rama म्हणते की हो तुम्ही तिला घेऊन जा, परंतु जास्त वाऱ्यात नेऊ नका, सर्दी होईल तिला, मी तुम्हाला टोपरे बांधून देऊ का? अभि म्हणतो की नाही नाही काही गरज नाही, मला सर्व माहिती आहे आणि मी सर्व सोय सुद्धा केलेली आहे, मी सगळ्याची तयारी केलेली आहे, डोंट वरी, मी तिला फुल पॅक करून नेणार आहे. तेव्हा rama म्हणते की म्हणजे काय? तर अभि म्हणतो की थांब आणि बॅग ओढत घेऊन येतो आणि ही फुल पॅक असे म्हणतो. तेव्हा rama मात्र अभिकडे बघत असते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Akshay हा रमासाठी घरीच वडाची फांदी घेऊन येतो आणि rama पूजा करत असते आणि Akshay सुद्धा रमाकडे बघून म्हणत असतो की मला पुढची जन्म हीच बायको हवी आणि हा जन्म तर गेला पण पुढची सातही जन्मी अर्थाने सुद्धा तुझ्या पोटी जन्म घ्यावा म्हणून rama आणि Akshay सात फेरे पूर्ण करत असतात. पार्वती आजीला मात्र हे सर्व ऐकून राग येत असतो. तर rama म्हणते की हो, मला सुद्धा जन्मोजन्मी तुम्हीच नवरा म्हणून हवे आहात. आणि दोघे एकमेकांकडे बघून खुश होऊन हसतात. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.